कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
उत्तर तर फडणवीस साहेबांनी स्वतः स्वतःला दिलं आहे ना मग, की तो नंबर एकचा आरोपी त्यांच्या जवळचा होता म्हणूनच आम्ही राजीनामा घेतला असं जर फडणवीस साहेब म्हणते तर पुरावा मिळाला. फडणवीस साहेबांना त्यांच्याच प्रश्नात, त्यांच्याच उत्तरात त्यांनाच उत्तर मिळालेलं आहे की ते म्हणतात त्यांच्या जवळचा होता एक नंबरच्या आरोपीच्या म्हणून त्यांचा राजीनामा घेतला. याचा अर्थ असा होतो एक नंबरचा आरोपी ह्यो धनंजय मुंडेचा कार्यालयाचा सगळा कारभार तो स्वतः बघत होता. क्रमांक एक, चौकशी करा, हो कार्यालयाचं काम एक नंबरचा आरोपी धनंजय मुंडेचा बघत होता का नाही. दुसरं, प्रत्येक व्यवसायात तो पार्टनर आहे का नाही, तर याचं उत्तर आहे. मग आणखीन सहा आरोपी होण्यासाठी काय पुरावे पाहिजे. तिसरं असं की आरोपींनी ज्यावेळेस खून केला आणि खंडणी मागितली त्या दोन तीन दिवसाच्या काळात आरोपींनी धनंजय मुंडेला फोन केलेले, ह्यो सुद्धा पुरावा आहे. पळून जायला गेलेला आरोपीने सुद्धा त्याला, जो पळून गेलेला आरोपी फरार होता त्याने सुद्धा त्याला कॉल केलेले. ह्यो तो मंत्री धनंजय मुंडे मंत्री असताना कार्यकर्त्यांचे सगळे कामं, बीड जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे कामं एक नंबरचा आरोपी करीत होता. पाचवं, की ती आवादा कंपनी कोणची आहे ना त्यांची आणि यांची, हे खरं आहे की त्यांच्या त्या सरकारी बंगल्यावर धनंजय मुंड्याच्या बैठक झाली होती, हे खरं आहे, हे खोटं नाही. आणि सहावं महत्त्वाचं, एस I T जवळ पुरावे आहेत, सी I D जवळ पण पुरावे आहेत की धनंजय मुंडेचा या खुनामध्ये खंडणीत रोल आहे म्हणून. फक्त Devendra Fadnavis साहेबांनी स्पष्टपणानं प्रामाणिकपणानं सांगायला पाहिजे की एस I टीकडं आणि सी I डीकडं त्याचे पुरावे आहेत तर त्याला तीनशे दोनमध्ये सह आरोपी करा. हे फडणवीस साहेबाचं म्हणणं काम आहे. फडणवीस साहेब खोटं बोलतायत, एस I टीकडं सी I डीकडे पुरावे नाही आहेत म्हणून. पुरावे आहेत, त्यांना सापडलेले सुद्धा आहेत, पण फडणवीस साहेब जोपर्यंत खरं म्हणत नाहीत तोपर्यंत त्याला सहआरोपी केलं जाणार नाही. हे सत्य. तुम्ही त्याची चौकशी करा, प्रॉपर्टीत करा. एक नंबरचा आरोपी आणि धनंजय मुंडे दोघात प्रॉपर्टी आहे. सह आरोपी शंभर टक्के धनंजय मुंडे, कारण आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी त्याला बघावं लागत नव्हत्या. सगळे छक्के पंजे राजकीय डावं तो एक नंबरचा आरोपी खेळायचा खेळायचा आणि याला वाट मोकळी करून द्यायचा. काही खून करायचा पण धनंजय मुंडेला वाट मोकळी करायची, लागन तितका पैसा वरबडायचा कोणाकडून बी, पण धनंजय मुंडेला मोकळं रान खेळायला पडू द्यायचं. ही त्या एक नंबरच्या आरोपीनं धनंजय मुंडेसाठी केलेले काम आहे. मग याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
सगळ्या ह्याच्यात तो सापडलेला आहे. एस I टीकडे, सी I डीकडे पुरावे आहेत. फक्त फडणवीस साहेबांनी प्रामाणिकपणानं म्हणायला पाहिजे एस I टीला आणि सी I डीला की त्याला तीनशे दोनचा आरोपी करा. फडणवीस साहेब खोटं बोलताय, तो शंभर टक्के तीनशे दोनमध्ये आहे म्हणजे आहे.